नमस्कार. आज आपण एका अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत जिच्या नावाने महाराष्ट्र ओळखला जातो, जिच्यावर लाखो लोकांची श्रद्धा आहे, तुळजापूरची तुळजाभवानी देवी. आपल्या समोर जी माहिती आहे ना, ती आपल्याला देवीचा इतिहास, तिच्याबद्दलच्या रंजक पुराणकथा आणि अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांशी असलेला तिचा अतूट संबंध आणि सामान्य माणसाच्या जीवनावर तिचा कसा खोलवर प्रभाव आहे, या सगळ्या पैलूंची ओळख करून देईल. चला तर मग या माहितीच्या सागरात जरा खोलवर उतरूया.
नक्कीच. तुळजाभवानी हे महाराष्ट्रासाठी म्हणजे फक्त एक पूजनीय दैवत नाहीये, ते शौर्याचं प्रतीक आहे, दुर्दम्य श्रद्धेचं आणि हो, स्त्री शक्तीचं एक ज्वलंत प्रतीक आहे. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर आपण देवीचं मूळ स्वरूप, तिची कथा आणि तिचा महाराष्ट्राच्या संस्कृतीवर असलेला प्रभाव समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हा खरं तर एका देवीचा अभ्यास नाही फक्त, तर एका संपूर्ण समाजाच्या श्रद्धाविश्वाचा आणि इतिहासाचा मागोवा आहे.
अगदी बरोबर. सुरुवात देवीच्या उगमाच्या कथानकापासून करूया का? पुराणांमध्ये काय सांगितलंय?
हो, म्हणजे बघा, पुराणांमध्ये ना काही वेगवेगळ्या कथा येतात. एक कथा कृतयुगातली आहे, कर्दम ऋषी आणि त्यांची पत्नी अनुभूती. ती खूप पतिव्रता होती. पतीच्या मृत्यूनंतर ती तपश्चर्या करत होती मंदाकिनी नदीच्या काठी.
अच्छा.
आणि मग तेव्हा कुकुर नावाचा एक राक्षस तो तिला त्रास देऊ लागला. तेव्हा तिने देवी पार्वतीचं स्मरण केलं.
हं.
आणि मग देवी तिच्या रक्षणासाठी धावून आली. तिने त्या राक्षसाशी युद्ध केलं आणि त्याचा वध केला. त्वरा म्हणजे लवकर. ती लवकर धावून आली म्हणून त्वरिता, आणि मग पुढे तुळजा किंवा तुळजा असं नाव मिळालं म्हणतात.
ही एक कथा झाली. आणि दुसरी कथा ती महिषासुराची आहे ना?
हो, ती जास्त प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की महिषासूर नावाच्या राक्षसाचा अत्याचार खूप वाढला होता. त्याने देवांनाही अगदी त्रस्त करून सोडलं. तेव्हा मग ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी आपल्या तेजातून एका महाशक्तीला जन्म दिला. हीच ती आदिशक्ती तुळजाभवानी.
अच्छा, म्हणजे एका कथेनुसार ती भक्ताच्या रक्षणासाठी आली, तर दुसऱ्या कथेनुसार देवांच्या एकत्रित तेजातून प्रकट झाली. वा, किती वेगवेगळ्या कथा आहेत उत्पत्तीबद्दल.
हो ना. आणि या दुसऱ्या कथेनुसार देवीने मग महिषासुराबरोबर भयंकर युद्ध केलं. खूप दिवस चाललं ते युद्ध. शेवटी देवीने त्रिशूळाने त्याचा वध केला. आणि म्हणूनच बरे का तिला महिषासुर मर्दिनी हे नाव मिळालं, जे खूपच प्रसिद्ध आहे.
हो, हे नाव तर आपण नेहमी ऐकतो.
तिच्या हातात जी शस्त्र दिसतात ना, त्रिशूळ, खड्ग, धनुष्यबाण, गदा, चक्र, शंख, ही फक्त शस्त्र नाहीयेत, ती तिच्या पराक्रमाचं प्रतीक आहेत. दुष्टांचा नाश करण्याच्या तिच्या क्षमतेचं, धर्माच्या रक्षणाचं प्रतीक आहेत. आणि याच विजयानंतर देवी बालाघाट पर्वतरांगेतल्या एका टेकडीवर, म्हणजे आजच्या तुळजापूर इथे स्थिरावली असं मानलं जातं.
आणि तिथेच मग हे प्रसिद्ध मंदिर उभं राहिलं, महाराष्ट्रातल्या धाराशिव जिल्ह्यात, पूर्वीचं उस्मानाबाद.
तुळजापूर शहरात यमुनाचेला नावाच्या टेकडीवर सह्याद्रीचा भाग आहे हा, बरोबर?
हो, अगदी. मंदिराची रचना पाहिली तर ती मुख्यत्वे हेमाडपंथी शैलीची आहे, जी महाराष्ट्रातल्या जुन्या मंदिरांमध्ये दिसते आपल्याला. बांधकाम सगळं काळ्या पाषाणातलं आहे. आत जाताना दोन मोठे दरवाजे लागतात, एक राजा शहाजी महाद्वार आणि दुसरा राजमाता जिजाऊ महाद्वार.
आणि आत गेल्यावर?
आत गेल्यावर गोमुख तीर्थ आणि कल्लोळ तीर्थ नावाचे दोन पवित्र कुंड आहेत. तिथे भाविक स्नान करतात किंवा पाणी शिंपडून घेतात. मग भव्य दगडी दीपमाळा दिसतात आणि मुख्य मंदिराकडे जायला दगडी पायऱ्या आहेत.
आणि गाभारा? गाभाऱ्याबद्दल काय विशेष?
गाभाऱ्यातली देवीची मूर्ती ती गंडकी शिळेची आहे, म्हणजे काळ्या दगडाची, आणि ती चालणारी किंवा चलमूर्ती आहे. वर्षातून तीन वेळा तिला सिंहासनावरून हलवतात.
अच्छा, चल मूर्ती.
हो, आणि विशेष म्हणजे ही मूर्ती स्वयंभू मानली जाते.
स्वयंभू म्हणजे?
म्हणजे ती मानवाने घडवलेली नाही, तर ती आपोआप प्रकट झाली आहे अशी श्रद्धा आहे. ती अष्टभुजा आहे, म्हणजे तिला आठ हात आहेत. प्रत्येक हातात शंख, चक्र, गदा, त्रिशूळ, खड्ग, धनुष्यबाण. एका हातात राक्षसाची मान धरलेली आहे आणि एका हातून आशीर्वाद देती आहे.
आणि तिचं वाहन सिंह आहे.
बरोबर, सिंह. आणि तिच्या चेहऱ्यावरचे भाव ते विलक्षण आहेत. एकाच वेळी तिच्या डोळ्यात भक्तांसाठी करुणा दिसते आणि दुष्टांसाठी संहारक तेज. हे दोन्ही भाव एकाच मूर्तीत दिसणं हे तिचं खास वैशिष्ट्य आहे.
खरंच अद्भुत आहे. करुणा आणि तेज एकाच वेळी. आता देवीचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध हा तर महाराष्ट्राच्या रक्तात भिनलेला विषय आहे. याबद्दल काय सांगते आपली माहिती?
हो ना. तुळजाभवानी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्य हे अगदी अविभाज्यपणे जोडलेलं आहे. महाराजांच्या आई राजमाता जिजाऊ त्या स्वतः देवीच्या खूप मोठ्या भक्त होत्या. असं म्हटलं जातं की त्यांनी लहानपणापासूनच शिवबांना देवीच्या पराक्रमाच्या कथा सांगितल्या, शौर्याच्या कथा. देवीने कसा अधर्माचा नाश केला हे त्यांच्या मनावर बिंबवलं.
म्हणजे स्वराज्याच्या प्रेरणेमध्ये देवीच्या आदर्शांचा पण मोठा वाटा होता म्हणायचा.
अगदी. इतिहासातल्या नोंदी आणि लोककथांनुसार हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या त्या अत्यंत कठीण काळात, म्हणजे अफजलखानाच्या वधाच्या आधी, महाराजांनी तुळजापूरला येऊन देवीचं दर्शन घेतलं होतं असा एक सार्वत्रिक समज आहे.
हो.
त्यावेळी देवी प्रसन्न झाली म्हणे आणि तिने महाराजांना दृष्टांत दिला आणि एक तलवार दिली.
भवानी तलवार.
हो, तीच भवानी तलवार. या घटनेने महाराजांना प्रचंड आत्मविश्वास मिळाला, एक प्रकारचं दैवी अधिष्ठान मिळालं. त्यांनी तुळजाभवानीला आपलं कुळदैवत मानलं आणि प्रत्येक मोहिमेपूर्वी तिचं स्मरण करण्याची परंपरा सुरू केली.
हे भवानी तलवारीची कथा खरंच खूप प्रेरणादायी आहे. अर्थात काही इतिहासकार याच्या तपशिलांवर वेगळी मतं मांडू शकतात.
हो, ते आहेच.
पण श्रद्धेच्या पातळीवर या कथेला खूप अनमोल स्थान आहे आणि म्हणूनच तुळजाभवानी ही केवळ देवी नाही, तर स्वराज्याची प्रेरणा शक्ती मानली जाते.
बरोबर. आणि ही श्रद्धा फक्त इतिहासापुरती नाहीये.
ती आजही महाराष्ट्राच्या घराघरात जिवंत आहे. तुळजाभवानीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानतात, म्हणजे संपूर्ण राज्याची रक्षण करणारी देवी. त्यामुळे दरवर्षी विशेषतः अश्विन महिन्यातल्या नवरात्रीत आणि चैत्र पौर्णिमेला लाखो भाविक तुळजापूरला दर्शनासाठी येतात.
हो, ती गर्दी तर अविश्वसनीय असते. आणि विशेष म्हणजे कित्येक जण शेकडो किलोमीटर चालत येतात. त्याला पायीवारी म्हणतात ना?
हो, पायीवारी ही एक वेगळीच श्रद्धा आहे बरं का. अनेक लोक गट करून, भगवे झेंडे घेऊन देवीच्या जयघोष करत तुळजापूरकडे चालत निघतात. वाटेत ऊन, पाऊस, थंडी सगळं सहन करत कित्येक किलोमीटरची पायपीट करतात.
हा फक्त शारीरिक नाही तर आध्यात्मिक प्रवास असतो त्यांचा.
अगदी. एकमेकांना आधार देत, देवीची गाणी म्हणत ते देवीच्या चरणी लीन व्हायला येतात. मग देवीला नारळ फुलांचा अभिषेक करणं, साडीचोळी अर्पण करणं, नवस बोलणं किंवा फेडणं, उपवास करणं, प्रत्येकाची पद्धत वेगळी.
पण त्यामागची भावना एकच असते, देवीवरचा अढळ विश्वास.
आणि या विश्वासामागे अनेकदा लोकांचे वैयक्तिक अनुभव असतात, म्हणजे चमत्कार कथा ज्याला म्हणतात तशा.
हो, लोक सांगतात ना असं की देवीला साकडं घातलं आणि संकट टळलं.
अगदी. आपल्या स्रोतांमध्ये पण याचा उल्लेख आहे. लोक सांगतात की कठीण आजारपणात आराम मिळाला, आर्थिक अडचणीतून मार्ग निघाला, घरातलं भांडण मिटलं, नोकरी लागली, परीक्षेत यश मिळालं. खास करून आजारपण बरं होणं किंवा आर्थिक अडचणी दूर होण्याचे अनुभव जास्त ऐकायला मिळतात. त्यामुळे देवीचं संकट निवारक रूप लोकांच्या मनात घट्ट बसलंय.
आणि मग या कथा पिढ्यानपिढ्या सांगितल्या जातात.
हो, आणि त्यामुळे देवीवरील श्रद्धा अजून घट्ट होत जाते. हा श्रद्धेचा एक महत्त्वाचा सामाजिक आणि मानसिक आधार आहे.
हे सगळं ऐकून महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीत देवीचं स्थान किती महत्वाचं आहे हे लक्षात येतंय. लोककलांमध्ये तिचं रूप कसं दिसतं?
अहो, तुळजाभवानी तर महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा आत्मा आहे. लोकगीतं, ओव्या, पोवाडे यांमध्ये तिच्या पराक्रमाचं वर्णन येतच. पण विशेषतः गोंधळ हा पारंपरिक धार्मिक विधी आहे, ज्यात देवीचा जागर केला जातो.
गोंधळ म्हणजे नक्की काय?
गोंधळ म्हणजे देवीची स्तुती, तिचं आवाहन आणि कथागायन या सगळ्याचं एकत्रीकरण. त्यात संबळ, तुणतुणे अशी वाद्य वापरतात. गोंधळी देवीच्या कथा सांगतात, गाणी म्हणतात आणि घरातल्या सुखसमृद्धीसाठी, संकट निवारणासाठी देवीला आवाहन करतात.
अच्छा, म्हणजे लग्न, मुंज अशा शुभप्रसंगी किंवा संकटकाळी करतात हा विधी.
हो, बरोबर. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी.
आणि भारूडचा पण उल्लेख होता?
हो, भारूड हा पण एक महत्त्वाचा लोककला प्रकार आहे. भारूड म्हणजे रूपकात्मक गीतं. संत एकनाथांनी भारुडांना खूप प्रसिद्ध केलं. म्हणजे वरवर पाहता साध्या विषयांवरची गाणी वाटतात, पण त्याचा आतला अर्थ आध्यात्मिक किंवा नैतिक असतो.
अच्छा.
काही भारुडांमध्ये देवीच्या रूपाचं किंवा शक्तीचं वर्णनही आढळतं. थोडक्यात, भारूड हे मनोरंजनातून आध्यात्मिक संदेश देणारं एक प्रभावी माध्यम आहे.
तर ही लोकगीतं, ओव्या, भारुडं, गोंधळ ह्या सगळ्यातून देवी लोकांच्या किती जवळची आहे हे कळतं.
हो ना. आणि हे फक्त लोककलांपुरतं नाहीये, नाही का?
नाही. ग्रामीण भागात तर आजही स्त्रिया देवीला आई भवानी किंवा माय भवानी म्हणून अगदी सहज हाक मारतात, जणू ती घरातलीच एक आहे. शेतकरी पेरणीपूर्वी चांगल्या पिकासाठी प्रार्थना करतो. गुराखी जनावरांच्या रक्षणासाठी, आया मुलाबाळांच्या आरोग्यासाठी देवीकडेच येतात.
हे नातं अगदी रोजच्या जगण्याशी जोडलेलं आहे.
अगदी.
आणि या सगळ्यातून देवीचं एक स्त्री शक्तीचं प्रतीक म्हणून असलेलं रूप ते अधिकच गडद होतं. ती फक्त पूजा करण्याची देवता नाही, तर ती प्रेरणा देणारी शक्ती आहे.
अगदी बरोबर आहे. तुळजाभवानी हे स्त्री शक्तीचं एक अत्यंत प्रभावी आणि काय म्हणतात त्याला बहुआयामी प्रतीक आहे. एका बाजूला ती महिषासुरासारख्या राक्षसाचा वध करणारी रणरागिणी आहे, तर दुसऱ्या बाजूला ती भक्तांच्या हाकेला धावून येणारी कणवाळू आई आहे.
हो.
तिच्या हातातली अस्त्रशस्त्र ही केवळ संहारासाठी नाहीत, तर ती अन्यायाविरुद्ध लढण्याच्या स्त्रीच्या क्षमतेचं प्रतीक आहे.
बरोबर.
ती दाखवून देते की स्त्री फक्त मायाळू, सहनशील आणि कोमल नसते, तर वेळप्रसंगी ती अन्यायाविरुद्ध, दुष्ट प्रवृत्तींविरुद्ध लढणारी दुर्गा पण बनू शकते. आणि जिजाऊंनी याच देवीच्या आदर्शातून शिवरायांना घडवलं. ही गोष्ट तर स्त्री शक्तीच्या सामाजिक आणि राजकीय महत्वावर शिक्कामोर्तब करते.
म्हणजे तिचं रूप एकाच वेळी सृजनाचं आणि संहाराचं, करुणेचं आणि कठोरतेचं आहे. हे खूप महत्वाचं आहे. आता तुळजापुरातल्या उत्सवांबद्दल बोलूया. नवरात्र उत्सव तर खूपच मोठा असतो असं ऐकून आहे.
हो, तुळजापुरातला नवरात्र उत्सव हा महाराष्ट्रातला सर्वात मोठ्या उत्सवांपैकी एक मानला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते आणि तेव्हापासून नऊ दिवस हा उत्सव चालतो. पहाटे पुजारी सिंधफळ नदीवर स्नान करतात, मग ओल्या वस्त्रांनी चालत मंदिरात येतात आणि देवीची पूजा करतात. त्याला चरणतीर्थ म्हणतात.
अच्छा.
दिवसभर मंदिरात मग महापूजा, अभिषेक, नवचंडी किंवा शतचंडी यज्ञ, होमहवन असे विधी सुरू असतात. रोज रात्री देवीची खूप सुंदर अशी अलंकार पूजा मांडली जाते.
आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं काय? म्हणजे कीर्तन, भजन वगैरे?
हो, ते पण असतं. धार्मिक विधींसोबतच अखंड हरिनाम सप्ताह चालतो. कीर्तन, प्रवचन होतात. देवीची पालखी मिरवणूक निघते, रात्री छबिना असतो. गोंधळ, भारूड असे अनेक कार्यक्रम असतात. या काळात संपूर्ण तुळजापूर शहर दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघतं.
आणि जत्रा पण भरते ना मोठी?
हो, मंदिराच्या परिसरात खूप मोठी जत्रा भरते. त्यात खेळणी, मिठाई, पूजेचं साहित्य, पारंपरिक वस्तू, कपडे, भांडी, हजारो दुकानं लागतात.
वेगवेगळे पाळणे असतात, मनोरंजनाचे खेळ असतात. हा फक्त धार्मिक उत्सव नसतो, तर तो एक मोठा सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक उलाढालीचा मेळावा असतो.
सगळीकडे एक वेगळंच वातावरण असतं, भक्ती, उत्साह आणि आनंदाचं.
अगदी.
हे सगळं ऐकून वाटतं की आजच्या या आधुनिक धावपळीच्या युगातही देवीचं महत्त्व कसं टिकून आहे.
हे खरंय, आज विज्ञान, तंत्रज्ञान किती पुढे गेलंय, लोकांचं जीवनमान बदललंय, पण तरीही तुळजाभवानीवरची लोकांची श्रद्धा कमी झालेली दिसत नाही. उलट अनेक नवीन पिढीतले तरुण तरुणीसुद्धा देवीचा इतिहास, तिच्या शौर्यकथा वाचून, ऐकून प्रेरणा घेताना दिसतायत. आजही अनेक जण शिक्षण, नोकरी, व्यवसाय सुरू करताना किंवा घरात कोणतंही महत्त्वाचं काम करण्यापूर्वी देवीचा आशीर्वाद घ्यायला तुळजापूरला येतात किंवा किमान मनोमन तिचं स्मरण करतात.
आणि तंत्रज्ञानाने यात काही फरक पडलाय का? म्हणजे अ, आता ऑनलाईन दर्शन वगैरे पण आहे ना?
हो, तंत्रज्ञानाचा उपयोग श्रद्धेच्या प्रसारासाठी पण होतोय. आता मंदिर समितीची अधिकृत वेबसाईट आहे, ॲप आहे, त्याद्वारे ऑनलाईन दर्शनाची सोय आहे. जगभरातले भाविक जे प्रत्यक्ष येऊ शकत नाहीत ते घर बसल्या दर्शन घेऊ शकतात, ऑनलाईन देणगी देऊ शकतात.
त्यामुळे देवी जगभरातल्या भक्तांशी जोडली गेली आहे.
बरोबर. पण गंमत बघा, ऑनलाईन सोय असूनही प्रत्यक्ष मंदिरात जाऊन त्या वातावरणात देवीचं दर्शन घेण्याची ओढ, ती श्रद्धा लोकांमध्ये अजूनही प्रचंड आहे.
खरंय.
हे दाखवतं की श्रद्धा ही केवळ सोयीवर अवलंबून नसते, ती एक खोल भावनिक आणि आध्यात्मिक गरज आहे. त्यामुळे परंपरा आणि आधुनिकता यांचा हा संगम देवीचं महत्त्व टिकवून ठेवायला मदत करतोय.
मग ह्या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? या माहितीचा निष्कर्ष काय म्हणता येईल?
याचा निष्कर्ष असा की तुळजाभवानी ही केवळ महाराष्ट्राची कुलस्वामिनी नाहीये, तर ती संपूर्ण भारतासाठी, खरं तर मानवी मूल्यांसाठीच एक शक्ती आणि प्रेरणास्रोत आहे. तिची कथा आपल्याला धर्मासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी लढण्याची, संघर्ष करण्याची शिकवण देते. अन्याय करणाऱ्या शक्ती कितीही मोठ्या असल्या तरी त्यांच्यापुढे न झुकता निर्भयपणे प्रतिकार करायला हवा, हा संदेश तिच्या चरित्रातून मिळतो.
शिवाजी महाराजांना जसं बळ मिळालं.
हो, शिवाजी महाराजांना जसं तिच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने स्वराज्य स्थापनेचं बळ मिळालं, त्याचप्रमाणे आजही सामान्य माणसाला आई भवानीचं नाव घेतल्यावर, तिचं रूप आठवल्यावर आयुष्यातल्या संकटांना सामोरं जाण्याचं एक अदृश्य धैर्य मिळतं. सत्य आणि श्रद्धेच्या मार्गावर चाललं तर अंतिम विजय आपलाच आहे, हा विश्वास देवी भक्तांच्या मनात निर्माण करते. ती फक्त दगडात कोरलेली एक मूर्ती नाही, तर ती एक जिवंत श्रद्धा आहे, एक चिरंतन शक्ती आहे, जी पिढ्यानपिढ्या लोकांना आधार देत आली आहे.
तर आज.